का हो काकी, त्या पाय किती सुजला आहे बापा? हा दवाखान्यात घे काऊन नाही गेली हो बापा तू? पैसे गिशे नाही घेताय जवळ? देऊ का मी पैसे? नाही व माय शांते, अहो आता पायाचं काय राहिलं माय. हा म्हाताऱ्या वयात पाय सुजणार नाही तर काय काय जवान दिसन काय माय शांते. तू काही नाही, तू आपल्या मनाचीच करतो शेवटी. हो ना, तर माझ्यासोबत चल तू दवाखान्यात, दवाखान्यात दाखवीन तुला मी. म्हातारी झाली म्हणून का तुला दवाखान्यात लागत नाही अशातली काही गोष्ट नाही आहे. काही गोष्ट करतो तर म्हातारी झाली तर पाय सुजणार असं. वा रे वा, त्रास भोगल्यापेक्षा गेलं दवाखान्यात तर काही होते काय? हा पंधराशे रुपये महिना भेटते सरकारचा नोंद. अन बरं पंधराशे रुपयाचा महिनाही नाही, पण यायला त्याला सांगून मला तर सांगते का बाई शांते माझ्याजवळ पैसे नाही आहे बाई, हो दवाखान्यात घेऊन चाल, तुला घेऊन नसते घेऊन नसते गेली का मी? हा आणि शांते आपण जाऊ तुला दवाखान्यात घेऊन. हो हो हो. का हो शांताबाई, ते कोमल आली ना, तिला चाय गी प्यायला बोलावलं नाही का जवायला बापा? हो का, आली का? कवा आली? अं, कालच आली वाटते बाई, शुक्रवार होता ना कालचा. हो का, रात्रीच आली. हो का, मला माहित नाही बाई, मला फोनही नाही करत बापा ते. लग्न झालं तेव्हापासून फोनही नाही करत. लग्नाच्या आधी मोठे मोठे करत घरातच राहत जाय मायावाल्या. आणि आता बाई पोरगी विचारतही नाही. सांग बरं काय करावं. आणि जाऊ दे म्हणा, नवऱ्यात खुश असशील तर खुशच राह म्हणा, नाही काय? हो, जाऊ दे, नव दोघं नवरा बायको चांगले सर, जग चांगलं. जाऊ दे तिकडे, काय लोट घ्यायला पुरते कोणाचं नाही व काकी. मग नाही तर काय माय शांते, अव तू ते म्हणतो काल ते माया जवळून गेली, पण अशी नाही. आजी तब्येत कशी आहे व, बसली काय व, काय करू राहिली? काहीच नाही बाई, वास नाही घेतला तिने माझ्या अंगाचा आणि सिद्धी केली. लागन तर जवळ बोलला बिचारे. ज्याच्याजवळ धनसंपत्ती आहे त्याला गर्व नाही, जे जिच्याजवळ धनसंपत्ती खाली गेली त्याला त्याला तिले भल्ला गर्व येऊन गेला बाबा. सांग माय शांते, गर्वात गेली का बाबा ते कोमल? तर काय सांगता येते का बाई? आ माय बापाच्या घरी नुसतं चुलीवर स्वयंपाक करणं होता बाबा, तिथं आता रंगारंगाचं रंगारंगाचं खाले भेटते, करायला भेटते. आता काय पोरीला गर्वाने चढणार तर काय चढणार आहे बापा? अन जाऊ दे म्हणा, आपण असं नाही म्हणा, लेक बाय चुकायची तर आपण चुकायचं, जाऊ दे तिकडे. नाही बोलू बोलली बापा, जाऊ दे ना. हा तिच्या घरी सुखी आहे, हेच आपलं सुख आहे, जाऊ दे. काय कोणाला बोलायला लागते? आली तर बोल बापा, नाही आली तर नको बोलू. आली तर घर आहे, गेलं तर दार आहे, नाही काय? असंच ठेवा लागते आता, नाही तर काय करतो आता. जसंच तसं वागा नाही लागन काय आता. आपण मोठा हाय तर तिनं बोलायला पाहिजे बाई. पण जाऊ दे आता, पहिल्यांदा आता मान देऊन देतो मी का चाय प्यायला यायचो म्हणून. आता किती काही म्हटलं तरी माझ्या जवळ पोरगी झाली का ते. आता माई पोरगी असती असं केलं असतं तर मी मला काही ना काही तर करावंच लागलं असतं का नाही? हा नाही काय बोला तर लागलंच असतं. तर आता माहीच पोरगी होईन ते, चल जाऊ दे, जवायला चाय प्यायला बोलावून घेईन ना, तिले बोलावून घेईन. हा न वाटलं तर रात्री जेवायला सांगून देईन. हा सांगून देजो, काय लय आपण आपल्या जागी बरोबर राहायचं. हो बाई, हो मा शांता हो. चल बापा आंबे घेतो म्हटलं आज, आंबेवाला आला म्हणजे पाण्याचे दिवस येऊन राहिले समोरचे. मग मग काय रे, कोणी आंबे खाते बापा ना, आंबे संपून जाते मग. आता शेवट शेवट आज दोन तीन वेळा रस करून खाऊन घ्यावं म्हटलं, नाही काय मन निघून जाते पुरं रसातून. काल म्हणते विचारे अनुराग नंदू माया आल्या बरोबर भेटीला गेला म्हणते तिच्यावाल्या कोमल जवई जवई करून, कोमल आल कोमलताई कोमलताई करून. पण पोट्टी बोलली नाही म्हणते बाई, माय पोरग स्वतःहून बोललं म्हणते पहिले, ते नाही बोलली म्हणते. जाऊ दे ना, आपण म्हणतो काय टेन्शन घ्यायला लागते एवढ्या एवढ्या गोष्टीचं. जवळ बोलला ना, जाऊ दे तिकडे, जाऊ दे बापा, ज्याचं कपट त्याच्या भाषी नाही तर काय हो बापा.
ए आंबे आंबे आंबे.
अमाय आंबे आला आला वाटते बाई. चल बाई मी आंबे घेतो. चल मी आंबे घेऊन घेतो, पोट्टीला जेवायला सांगून देईन. चल काकाजी, आंबे किती रुपये किलो आहे?
घे ना बाई, ऐंशी रुपये किलो आहे.
काय काकाजी, चौघी पाच जणी आहे ना, करा ना दहा वीस कमी. हा एकदम अशीच घेता काय?
बरं बरं काढा तुम्ही, मग पाय तुम्ही बरोबर काढा काढा. अं, आई मी काय म्हणतो, येतो म्हटलं आई मी ऑफिसमध्ये मला काम आहे, तर कोमल ताईले आणि भाऊजीले जेवायला सांगून देजो. हा, आणि थोडंसं मला वेळच होईन आज आले, ठीक आहे ना?
अन बरं बरं बापा, जाय जाय. बाई शांते, मायासाठी काढजो बापा अर्धा किलो. हो बस तू तिथं बस. काव गंगाबाई, कोमल आली तर सांगितलंय नाही, जवाई गिवाई आले कवा आले काय आले काय आता पताच नाही बापा गावातल्या गावात. बरं झालं मी बाहेर गावले नाही राहत, जरासं फोन करून कोमल आली व का काही कोमलही फोन नाही करत, बोलत नाही काही नाही बापा. अमाय नाही व बाई, तसं गिसं काही नाही आहे. आणि ती आली तिची तब्येतच खराब होती व, तर काही नाही, ते घराच्या बाहेरच नाही निघाली. आता काल आली ते ना, आता आज जेवण जेवण करतो म्हणे आणि जातो म्हणे, असे म्हणे बापा ते. असं तिला सांगून दे जा का मोठ्याने बोलावलं म्हणा, जवायला पाठवून दे जा. हा लवकर लवकर पाठवून दे जा, चाय पाणी करून घेईन मी. हा बरं बरं सांगतो ना तिले, सांगतो मी. अन कवा आले होते काल, किती वाजता आले रात्रीचे असे? काही नाही वयनू, बस सहा सहा वाजले असन, सहा साडेसहा, जास्त नाही वाजले होते. काकी बसलीच होती बाहेर. हो माय बसलीच होती ना मी, आल्या बरोबरीची पोरी पोरगी बोलली हो मायासोबत बिचारे. अहो मला लक्ष आहे ना, ल- लक्ष आहे मायावाला, जवळ नाही बोलला लागेच तर पोरगी बोलली. हा काय, हा हा काका, हा काय अं, काकी बसलीच होती ना बाहेर, काकीले माहित आहे बापा, हाय ना काकी? हो हो हो. स्वयंपाक झाला का गंगा? अं, नाही व, अं, स्वयंपाक व्हायचा आहे मायावाला, पोळ्या राहिल्या आणि तयन राहिलं आणि रस करतो आता. त्याने मला पुरण करायला लावलं, जवायला पुरण आवडते म्हणते, तर पुरण केलं बहीण, पुरण पोळ्या टाकायच्या जराशा, बाकी सगळं झालं मग भाजी गिजी. हाव काय बरं, त्याला आजच्या दिवस थांबवतो मी, रात्रीचं माईकडे बोलावून घेतो जेवायला. हो पाहिजा थांबते का जाते बापा. अं, काकाजी घ्या, दोन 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 किलो देऊन द्या, ती गेले एक एक किलो द्या. अहो का बरं हो, तुम्हाला कशाचं टेन्शन आलंय का? हा तुमच्या तोंडावरून असं कळतंय की तुम्हाला टेन्शन आलं म्हणून.
अगं कोमू काय सांगू तुला, आता लवकर तू फ्रेश हो आणि चल गावी आपल्या वर्धेला चल लवकर, मला काम आहे, खूप काम आहे माझ्या मागे. गॅरेजला चार पाच गाड्या येऊन आहे म्हणते. हा त्या त्या मुकुंद वगैरे कडून त्या गाडीचं काम होत नाही. हा जात मला मलाच लागेल. तर मी म्हटलं की चल लवकर आपण चाललो जाऊ.
अगं बाई हो का? अं, बरं बापा, आता आईला येऊ द्या आणि म्हणते मी आईला असं नाही का. आणि काय होते हो, थोडं रात्रीला गेलो तर काय होते, तुम्ही तर म्हणे उद्या सुट्टीच आहे म्हणे, नाहीतरी शनिवार आहे म्हणे, काम कमी असतं म्हणे. आ आता आज रात्री गेलो असतं, उद्यापासून तुम्ही आज आणखी कामी लागले असते. काय तुम्ही पण.
अगं कोमू, येत्या लक्ष्मीला तू लात मारायला लावते का मला? हा सांग बरं, आपला बिझनेस आहे ना, बिझनेस आहे ना आपला, मग तुला समजत नाही का? बरं तुला राहायचं असेल तर राहा, मी चाललो मग. हा
हम्म हो समजते मला, समजत होतं म्हणूनच तुम्ही तुम्हाला कधी म्हटलं नाही की मला गावी जायचं आहे, चला मला घेऊन. तुमच्या मागे काम मला दिसत होतं ना, पण आता मी तर तुम्हाला म्हटलं होतं फ्री असेल तरच चला म्हणून. आता असं उद्या उद्या येणार ना उद्या उद्या जाणं कसं वाटते होते.
कोमू तुला सांगू काय, चार पाच गाड्या आहे ना, चार पाच गाड्याचे एक दीड लाख रुपये निघते म्हटलं सांग. आणि त्या इमिजिएट वाल्या गाडी आहे, त्यांना आता म्हणजे आता रात्रीपर्यंतच पाहिजे म्हणते. इमिजिएटली काम करून द्यायचं आहे ते द्यायचं आहे त्यांचं. नंतर मग पुढच्या शुक्रवारी बघू आपण, आपल्याला जर वेळ असला तर आपण नक्की येऊ आणि दोन दिवस राहू. आ तुला काय म्हणताय कोमल, मी ऐकताय का तू? का राग आला तुला?
नाही हो, राग कशाचा. बरं आईला येऊ द्या आता. आईनं तर स्वयंपाकाची पण तयारी करून ठेवली हो. हा तसंच राहू देतं का ते? हा कोण खाईल ते मग?
अरे कशाला तू एवढं करायला लावलं मामीजीला? आ
आणि त्यात तुम्ही पुरण पण करायला लावला आईला, पुरण पण केला आहे आईनं, पुरण पोळ्या टाकायच्या आहे फक्त.
अहं, मी काय म्हणते, आपल्याला खूप अर्जंट जायचं आहे ग, खूप अर्जंट जायचं आहे. ऐक माझं, जेवण वगैरे नंतरही होते कधी. अं, आईला सांगून दे आणि बाबाला पण सांगून दे आणि निघून जाऊ आपण फटकन.
बरं बापा येऊ द्या आईला, आई आंबे आणायला गेली अजून. अं, बाई कोमल उठ ना मा, आंघोळ गिंघोळ करून घे मस्त, आणि थोडस मला स्वयंपाक करू लाग. हा पटापट जेवण उरकून जाते. अं, हो आई मी काय म्हणतो, अहो बाई ते शांताबाईनं बोलावलाय तुले. हा आंघोळ गिंघोळ कर पहिले, शांता का मोठ्याच्या घरी जाय, नंतर मग स्वयंपाक करू लाग मले. पाहुण्याला घेऊन जा शांता मोठ्याच्या घरी. हा नाश्ता गिश्ता करन ते तर चालली जा शांता का मोठ्याच्या घरी, आलीच नाही म्हणून बापा. शांता मोठ्याच्या घरी चालली जाय आणि तिकडून आल्यावर मग उलीचा स्वयंपाक करू लाग मले, आणि झाला तर मीच करून घेतो आणि जेवण उरकून टाकू आपण मग. अगं आई ऐकतं मी काय म्हणतो. अरे बोल ना, काय म्हणतो बापा म्हण, काय म्हणतो? अगं आई जवायला घाई झाली, घाई झाली म्हणजे गॅरेजले चार पाच गाड्या आल्या म्हणते, त्यांचं काम करायचं आहे म्हणते. आणि चार पाच गाड्याचं काम म्हटलं तर एक दीड लाख रुपये येते म्हणते, जवळ सांगून राहील अशी. तर म्हणते ते म्हणते की लवकर चल म्हणते, जेवण वगैरेच्या काही फसकट्यात पडू नको म्हणते, अशी म्हणते बाई. ते आता सांग काय करू, सांग बाई आता काय करावं. एवढं मोठं केलं मी ना, हा त्यानं पुरणपोळी म्हटलं पुरणपोळी केली बापा, आंब्याचा रस केला तुझ्यासाठी, आणि तुम्ही असेच जाता म्हणता तर मग काय करावं आता सांग काय करावं. आता कामात येणारच आहे बापा, आता गॅरेज म्हटल्यावर कामात येणारच आहे घरीचे घुईचे, पण आता तुम्ही जेवण टाकून जाल तर कसं होईल?
आई तसं नाही आहे, तुम्ही समजून घ्या. कसं आहे, काम होते, आपला बिझनेस आहे ना, तर काम कधी पण येते. आता घाईचं काम म्हणते, तर इंजिनचं काम आहे म्हणते गाडीच्या, आणि रात्रीच त्या गाड्या निघणार आहे म्हणते दिल्लीसाठी, तर त्या गाडीचं काम करायचं आहे म्हणते. अं, तर मग आता काय काम तर करावंच लागेल ना. एक दीड लाखाचा प्रश्न आहे ना, जेवण काय कधी पण होऊ शकते. तुम्ही म्हणाल तर आम्ही रात्री येऊ का जेवण करायला? हा सांगा.
अं, नाही बापा, बरं तुमची इच्छा बापा, पहा मग काय करता तर.
काऊन काय झालं?
पाय ना पाय ना, तुमच्या जवळ तुमची पोरगी राहत नाही म्हणते ना, राहत नाही म्हणजे जेवणही करून जात म्हणते ना, ते कामाला म्हणते ना अर्जंट. सांगा आता काय करा बापा.
नाही बाबा नाही, खरंच नाही. अं, म्हणजे गॅरेजमध्ये आपल्या चार पाच गाड्या आल्या आहे म्हणते, त्यांचं काम करायचं आहे. कसं आहे, एक दीड लाख रुपये येते ना एक दोन दिवसाचा. काय एक दीड लाख एका दिवसात एक दीड लाख येऊन राहिले, ते जेवण महत्वाचं का पैसे महत्वाचे तुम्ही सांगा. जेवण ठीक आहे, आम्ही जेवणही करून घेऊ, पण तिकडे वेळ नाही आहे ना, ए, वेळ नाही आहे तिकडे.
बरं पहा म्हणा, पण पैशापेक्षा जेवण महत्वाचं आहे. हा पहिले जीव महत्वाचा आहे ना, तेव्हाच काम करू शकाल ना तुम्ही. जर इथून गेल्या गेल्या आपल्या आमच्या पोरीला जरासा त्रास होईल ना स्वयंपाक करायला.
अं, काही त्रास नाही होत, गेल्या गेल्या मी कामी लागून जातो आणि तिला खिचडी बेसन मांडायला लावून देतो. काय.
बरं बापा पहा तुमचं काम पहा, जाऊ द्या. केला स्वयंपाक बोलावून घेईन माझ्या मैत्रिणीले ना खाऊन घेईन मी, जाऊ द्या टेन्शन काही घेऊ नका. आणि बाई डब्यात पुरण घेऊन जा मा. बरं आई ठीक आहे ना.